नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्राचा पाचवा दिवस, समर्पित आहे स्कंदमाता देवीला. तिचं नावच सांगतं की ती म्हणजे स्कंद, कार्तिकेयची माता. स्कंद मातेचं स्वरूप आपण थोडक्यात वर्णूया. स्कंदमाता देवी सिंहावर आरूढ आहे. तिच्या हातात बाळ स्कंद म्हणजेच कार्तिकेय बसलेला आहे. देवीला पाच हात आहेत. दोन हातात कमळ, एका हातात स्कंद, एक हात भक्तांना आशीर्वाद देतो. तिच्या रूपातून मातृत्व, करुणा व धैर्य प्रकट होतं. कथा: दुष्ट राक्षस तारकासुराने संपूर्ण त्रिलोकात दहशत निर्माण केली अशी कथा आहे. त्याचा वध फक्त भगवान शिवाचा पुत्र करू शकेल अशी अट होती. पार्वती व शिवाच्या संयोगातून कार्तिकेय स्कंद यांचा जन्म झाला. स्कंदमाता आपल्या पुत्रासह असुरांचा संहार करण्यास तयार झाली. देवीने आपल्या पुत्राला शौर्य दिलं आणि स्वतःही सिंहावर आरूढ होऊन दुष्टांचा नाश केला. यामुळे ती भक्तांना पराक्रम आणि मातृत्वाचं संरक्षण देणारी देवी मानली जाते. आपण आता थोडक्यात महत्त्व जाणून घेऊया. स्कंदमाता पूजल्याने भक्तांना समाधान, शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. मातृत्वाचं रक्षण, कौटुंबिक आनंद व घरात ऐक्य येतं. कार्तिकेयच्या कृपेने शौर्य व धैर्य मिळतं. आई बाळाच्या नात्यात गोडवा व प्रेम वृद्धिंगत होतं. पूजा पद्धत कशी आहे ते आपण जाणून घेऊया. स्कंदमाता देवीला पिवळ्या किंवा केशरी फुलांचा हार अर्पण करावा. भोग म्हणून केळी, सफरचंद किंवा गोड पदार्थ ठेवावेत. देवीची प्रतिमा किंवा मूर्तीवर कमळ अर्पण करावं आणि मंत्र ओम देवी स्कंदमाताय नमः असा मंत्र जपावा. पूजेनंतर कुटुंबाच्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी.
या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. आधी काय करावे हे जाणून घेऊया. आई वडिलांची सेवा करावी, सात्विक आहार, ध्यान, प्रार्थना करावी. काय करू नये, काय टाळावे ते बघूया. वाद, मत्सर, कटुता टाळावी. आईविषयी अपमानकारक वर्तन अजिबात करू नये. आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे वळतोय. स्कंदमाता देवी ही मातृत्व व पराक्रमाचं प्रतीक आहे. तिच्या कृपेने भक्तांचं जीवन सुख, शांती व समाधानाने भरून जातं. जय माता दी. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सब सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.